बरेच वेळा कमेंट बॉक्समध्ये मला कॉमेंट्स येतात की साहेब, मी राहायला कुठेतरी वेगळीकडे आहे आणि केस माझ्यावर कुठेतरी वेगळीकडे झालेले आहे. जसं की फॅमिली मॅटर्समध्ये माझं माहेर बाबा पुणे आहे किंवा मुंबई आहे आणि केस माझ्या नवऱ्याने माझ्या सासरच्या ठिकाणी केलेली, तर असं होऊ शकतं का? 2 ठिकाणी 3 ठिकाणी केसेस होऊ शकतात का? तर त्याचं उत्तर आहे हो. बरेच वेळा असं होतं की महिलांना त्या केस करण्यासाठी किंवा कुठल्याही व्यक्तीला फॅमिली मॅटर्समध्ये केस करण्यासाठी एक ज्युरिस्डिक्शन दिलेलं आहे. ज्युरिस्डिक्शनमध्ये तुम्हाला जी महिला जिथं राहते तिथं ती केस करू शकते घटस्फोटासाठी, किंवा तिथंच ती 498 किंवा DVची केससुद्धा जी की कौटुंबिक हिंसाचारामध्ये मोडतं ती तिथं करू शकते. ती जर उदाहरणार्थ माहेर जर तिथं पुणे असेल तर ती पुण्यातसुद्धा केस करू शकते. तिचं सासर किंवा ती नवऱ्यासोबत जिथं राहिलेली लास्ट राहिलेली आहे तिथंसुद्धा ती केस करू शकते. असं एक ज्युरिस्डिक्शन दिलेलं असतं, त्या ज्युरिस्डिक्शनमध्ये तुम्ही केस करू शकता. किंवा जिथं तुमचं लग्न झालेलं आहे त्या एरियामधल्या कोर्टमध्ये सुद्धा तुम्ही केस फाईल करू शकता घटस्फोटाची, हे ज्युरिस्डिक्शन असतं. दुसरा प्रश्न मला असतो कमेंट बॉक्समध्ये, साहेब माझी पत्नी 1-2 दिवस राहिली, 2-4 दिवस राहिली, 1 महिना राहिली, 2 महिने राहिली, सोनं वगैरे घेऊन तिच्या माहेरी गेली, तरीसुद्धा मला तिला पोटगी द्यावी लागेल का? तर पोटगी तुमच्या पत्नी तुमच्यासोबत किती दिवस राहिला याच्यावर कधीच ठरत नसतं. कदाचित तुम्ही 3 दिवसात तिला मारहाण केलेली असणार किंवा असं काही घडलेलं असणार, त्यामुळे ती निघून गेली. खरं तर ती किती दिवस राहिली याच्यावरती तिला किती पोटगी मिळणार आहे हे कधी ठरत नसते. पोटगीचे नियम असतात, पोटगी जज साहेब ठरवतात किती द्यायला पाहिजे, कशावर, तर त्या ती अवलंबून असते उत्पन्नांवरती, शिक्षणावरती. उदाहरणार्थ जर पतीच्यापेक्षा पत्नीचं शिक्षण कमी झालेलं असणार तर तिला पोटगी द्यावी लागेल. तिचं ते इन्कम सोर्स, जर नवरा 50-60 हजार रुपये कमावतो आणि पत्नीचं शिक्षण पण कमी झालेलं आहे, तिला काही कमवता येत नाही, त्यावेळेस तुम्हाला पोटगी द्यावं लागेल. कारण हिंदू विवाह कायद्यानुसार पत्नी ही पतीची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी तुम्हाला पार पाडावीच लागेल. तर अशा पद्धतीनं पण पोटगी न देण्याचे सुद्धा काही गोष्टी असतात. सुप्रीम कोर्टाचे बरेच जजमेंट आलेले आहेत, त्या जजमेंटनुसार आता काही प्रकरणांमध्ये सुप्रीम कोर्टाने पोटगी देण्यास नकार दिलेला आहे. तर त्याच्याही काही बाबी आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आता एका केसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या ती महिला शासकीय पदावर होती आणि नवरा प्रायव्हेट नोकरी करत होता 30,000 रुपये महिन्याने, आणि त्या महिलेला शासकीय वेतन मिळत होतं 1 लाख रुपये. आता अशा परिस्थितीत ती महिला तिचं सगळं संगोपन करू शकते, ती स्वतःला सांभाळू शकते आणि अशा परिस्थितीत तिला पोटगी घेण्याची काही गरज आहे का? तर तशा वेळेस सुप्रीम कोर्टात नाकारलेलं सुद्धा आहे.
आणि जर तिचं शिक्षण तुमच्यापेक्षा झालेलं आहे, नवऱ्याचं शिक्षण 10वी 12वी झालेलं आहे आणि मुलीचं शिक्षण ग्रॅज्युएट झालेलं आहे, इंजिनिअरिंग झालेलं आहे किंवा जे डॉक्टर आहे, तरी सर सुद्धा ती पोटगी मागत असेल तर अशा प्रकरणांमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट जे काय कोर्ट असेल ती त्याचं निरीक्षण करतं की ही कमवू शकते का, तर त्यानुसार ते निर्णय देण्यात येत असतात. हे राहण्यावर किंवा त्या गोष्टींवर कधी अवलंबून होत नाही. पण जर तुम्हाला मुलं असतील, काहीतरी किती वर्षाची मुलं असतील, पत्नीची परिस्थिती कमावण्याची नसेल किंवा तिची जॉब गेलेली असेल, अशा परिस्थितीत त्या मुलांचा मेंटेनन्स आणि त्या बायकोचा मेंटेनन्स देणं हे त्या नवऱ्याचं म्हणजे कर्तव्य असतं आणि कोर्टातून तशा ऑर्डरसुद्धा निघतात. तर त्यातही बरेच प्रकार आहेत. एक इंटरिम ऑर्डर असते मेंटेनन्सची आणि एक फायनल ऑर्डर असते. जे की केस चालू असेल त्या दिवसापर्यंत जी इंटरिम ऑर्डर असते ते एक वेगळा मेंटेनन्स असतो आणि एक फायनल ऑर्डर झालेली असते ती फायनल मेंटेनन्सची ऑर्डर असते. जी काय सेटलमेंट जर झालेली असेल तर फायनल मेंटेनन्स. अशा प्रकारे तुम्हाला पोटगी द्यावी लागते किंवा मुलीला ती पोटगी मिळते. धन्यवाद.